महापालिकेच्या बारावे घनकचरा प्रकल्पातील कचऱ्यास लागलेल्या आगीवर नियंत्रण आणण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे महापालिका आयुक्त डॉ. इंदुराणी जाखड यांचे निर्देश. आज सकाळच्या सुमारास बारावे घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प येथे साठलेल्या सुका कचऱ्यास अचानकपणे आग लागल्याचे निदर्शनास आले. सदर ठिकाणी रात्रपाळीवर कार्यरत असलेल्या कामगारांनी लगतच्या असलेल्या बारावे मलनिसारण प्रकल्पातून उपलब्ध पाण्याने आग विझवण्याचे काम सुरू केले आणि आधारवाडी अग्निशमन केंद्राशी संपर्क साधून घडलेल्या घटनेची माहिती दिली. आधारवाडी अग्निशमन केंद्रावरून तातडीने 6 फायर टेंडर गाड्या व 8 पाण्याचे टँकर प्रत्यक्ष जागेवर पोहोचवले व लगेच आग विझवण्याचे कार्यवाही सुरू करण्यात आली. आगीचे वृत्त कळताच आज दिनांक 31 मार्च रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी घटनास्थळास भेट देऊन आग नियंत्रणात आणण्याबाबत आवश्यक ते निर्देश दिले. याबाबत महापालिका शहर अभियंता अनिता परदेशी, घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प विभागाचे अधिकारी अभियंता घनश्याम नवांगुळ, घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त अतुल पाटील उपस्थित होते.